विणाकारण कोणी तुम्हाला त्रास देत असेल तर हा सुविचार खास तुमच्यासाठी आहे. कारण प्रत्येक शांत माणूस कमजोर नसतो, हे जगाने समजून घेणं गरजेचं आहे. काही लोक आपल्या अहंकारापोटी इतरांच्या संयमाची परीक्षा घेतात. ते सतत टोमणे मारतात, अपमान करतात आणि मानसिक त्रास देतात. पण अशा वागणुकीचे परिणाम कधी ना कधी समोर येतातच. हा विषय सूड शिकवण्यासाठी नाही, तर सजगतेचा इशारा देण्यासाठी आहे. कोणाच्या तळतळाटाचा शाप किती भयानक असू शकतो हे समजून घेण्यासाठी हा सुविचार आहे. शांत रहा, पण अन्याय सहन करू नका. विणाकारण कोणी तुम्हाला त्रास देत असेल तर तो केवळ शब्दांचा खेळ नसतो, तर तुमच्या मानसिक शांततेवर केलेला आघात असतो. लोकांना समजावून सांगण्यापेक्षा स्वतःला समजून घेणे अधिक गरजेचे असते. कारण शांत माणूस सहनशील असतो, पण तो कमजोर नसतो. प्रत्येकाच्या संयमालाही एक मर्यादा असते. विणाकारण दिलेला त्रास हा अहंकारातून निर्माण होतो. अहंकार माणसाला आंधळ करतो. समोरच्याच्या भावना तो विसरायला लावतो. म्हणूनच अशा लोकांपासून सावध राहणं गरजेचं आहे. शांत राहणं म्हणजे हार मानणं नव्हे, ते स्वतःच्या ताकदीची जाणीव असणं आहे. कोणी वारंवार तुमचा अपमान करत असेल, तुमच्या संयमाची परीक्षा घेत असेल, तर तो विनाकारण त्रासच असतो. अशा वेळी गप्प बसणं योग्य की अयोग्य याचा विचार प्रत्येकाने करावा. कारण प्रत्येक गोष्ट सहन केली तर समोरच्याचा त्रास वाढत जातो. त्रास देणाऱ्याला वाटतं की समोरचा काहीच करणार नाही, पण वेळ आली की शांत माणूसही उभा राहतो आणि तेव्हा परिणाम भयंकर असू शकतात. म्हणूनच वेळेत इशारा देणं गरजेचं असतं. स्वाभिमान जपणं हेही एक कर्तव्य आहे. स्वतःची किंमत ओळखा आणि स्वतःसाठी उभं राहायला शिका. भयंकर परिणाम भोगावे लागतील हा इशारा सुडाचा नसतो. तो कर्माच्या नियमाची आठवण करून देतो. जे आपण दुसऱ्याला देतो तेच आपल्याकडे परत येतं. कोणाच्या तळतळाटाचा शाप हलका नसतो. तो हळूहळू आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो. म्हणून कोणालाही दुखावण्याआधी विचार करा. आपले शब्द, आपली वागणूक फार प्रभावी असते. ती आयुष्य घडवूही शकते आणि बिघडवूही शकते. समोरचा शांत आहे म्हणून तो दुर्बल नसतो, हे लक्षात ठेवणं फार महत्त्वाचं आहे.
कोणाचा तळतळाट घेऊ नका हा सल्ला खूप खोल अर्थ सांगतो. दुखावलेलं मन देवापर्यंत पोहोचतं असं म्हणतात. जेव्हा एखादा माणूस मनापासून आक्रोश करतो तेव्हा त्याची वेदना विश्व ऐकतं. म्हणूनच कोणाचं आयुष्य कठीण बनवू नका, कारण प्रत्येकजण आपली लढाई लढत असतो. बाहेरून हसणारा माणूस आतून तुटलेलाही असू शकतो. थोडीशी समजूतदारी खूप मोठा फरक घडवते. मानवतेची जपणूक करणं ही खरी ताकद आहे आणि तीच माणसाला मोठं बनवते. आजच्या जगात त्रास देणं फार सोपं झालं आहे. शब्दांनी, वागणुकीने, सोशल मीडियावरून लोक जखमा देतात. पण त्या जखमा दिसत नाहीत, म्हणून त्यांची किंमत कमी नसते. मानसिक वेदना फार खोल असतात. त्या माणसाचं आत्मविश्वास खिळखिळ करतात. म्हणून विनाकारण टोमणे, अपमान टाळा. तुमचं एक वाक्य कोणाचं आयुष्य बदलू शकतं, चांगल्या दिशेनेही आणि वाईट दिशेनेही. म्हणून शब्द जपून वापरा, तेच तुमची ओळख बनतात. शांत माणूस नेहमी सर्व काही सहन करतो हा गैरसमज आहे. तो योग्य वेळेची वाट पाहत असतो. जेव्हा मर्यादा ओलांडली जाते तेव्हा त्याचा उद्रेक थांबवणं कठीण होतं. म्हणून कोणालाही हलक्यात घेऊ नका. सर्वांमध्ये ताकद असते, फरक इतकाच की ती कधी बाहेर येते. त्रास देऊन स्वतःला मोठं समजणं मूर्खपणाचं लक्षण आहे. खरं मोठेपण समजून घेण्यात असतं, आदर देण्यात असतं आणि माणुसकी जपण्यात असतं. जर कोणी तुम्हाला विनाकारण त्रास देत असेल तर स्वतःला दोष देऊ नका. तुमची शांतता ही तुमची कमजोरी नाही, ती तुमची ताकद आहे. पण गरज पडल्यास ती ताकद दाखवायला मागे हटू नका. स्वतःच्या मर्यादा स्पष्ट ठेवा. लोकांना त्या कळू द्या, कारण स्पष्ट भूमिका घेतली की समोरचा विचार करायला भाग पाडला जातो. हेच आत्मसन्मानाचं खरं रूप आहे. हा सुविचार आपल्याला इशारा देतो आणि शिकवतोही. विणाकारण त्रास देऊ नका, कारण प्रत्येक कृतीचा हिशोब निसर्ग ठेवतो. आज नाही तर उद्या परिणाम समोर येतात. माणूस म्हणून जगायचं असेल तर माणुसकी जपा. कोणाच्या वेदनेचा खेळ करू नका. कोणाच्या संयमाची परीक्षा घेऊ नका, कारण शांततेमागेही वादळ असू शकतं आणि ते वादळ कोणालाही सावरणार नसतं.
काही लोकांना इतरांना त्रास देण्यातच समाधान मिळतं. त्यांना वाटतं की समोरच्याला कमी लेखल्याने आपण मोठे होतो. पण हे केवळ त्यांचं अपयश लपवण्याचं साधन असतं. स्वतःच्या आयुष्यात असलेली असमाधानाची आग ते दुसऱ्यांवर ओतण्याचा प्रयत्न करतात. अशा लोकांपासून भावनिक अंतर ठेवा. त्यांच्या शब्दांना मनावर घेऊ नका, कारण तुमचं मौन हेच त्यांना मिळणारं उत्तर आहे. स्वतःच्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करा. यश हेच अशा लोकांसाठी सर्वोत्तम उत्तर ठरतं. आयुष्यात शांती हवी असेल तर इतरांना त्रास न देता जगणं शिका. तुमचं वागणं, तुमचे शब्द हेच तुमच्या संस्कारांची ओळख असते. आज तुम्ही कोणाच्या डोळ्यात पाणी आणाल तर उद्या त्याच पाण्यात तुम्हालाही वाहावं लागू शकतं. म्हणून आदर, संयम आणि समजूतदारी ठेवा. कोणाचं मन दुखावण्यापेक्षा एखाद्याचं मन जिंकलं तर आयुष्य खरंच सुंदर होऊन जातं. हा सुविचार आपल्याला एक गोष्ट शिकवतो, माणुसकी जपा. विणाकारण कोणालाही त्रास देऊ नका, कारण प्रत्येक कृतीचा हिशोब आयुष्य स्वतः ठेवतं. आज तुम्ही दिलेला त्रास उद्या वेगळ्या रूपात परत येऊ शकतो. शांत माणसाचा संयम संपला तर परिणाम भयंकर होऊ शकतात. म्हणून आदराने वागा, समजूतदारी ठेवा आणि कोणाच्याही तळतळाटाचा भार स्वतःवर घेऊ नका.